चित्रपटाच्या निर्मात्या छाया कदम यांनीही महोत्सवाला हजेरी लावली आहे. या चित्रपटाबद्दल त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. बिहारमध्ये सुरू असलेल्या सातव्या खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धेत सुरुवातीपासूनच वर्चस्व राखत महाराष्ट्र पदक तालिकेत पहिल्या स्थानी कायम आहे. महाराष्ट्राच्या खेळाडूंनी छप्पन्न सुवर्ण पदकांसह पंचेचाळीस रौप्य, अठ्ठेचाळीस कांस्य अशी एकूण एकशे एकोणपन्नास पदकं पटकावली आहेत. महाराष्ट्रानं काल अॅथलेटिक्स स्पर्धेत दहा सुवर्ण पदकांसह पंधरा पदकं मिळवत ऐतिहासिक कामगिरी केली. हर्षल जोगे, भूमिका नेहासे आणि अंचल पाटीलनं सुवर्ण पदकं जिंकून अॅथलेटिक्सचं मैदान गाजवलं. कुस्तीमध्ये ऋतुजा गुरव हिनं सुवर्ण कामगिरी केली. टेनिसमध्ये मुलींच्या दुहेरीत ऐश्वर्या जाधव, आकृती सोनकुसारे या जोडीला सुवर्णपदक मिळालं. जिम्नॅस्टिकमध्ये मुंबईच्या अनुष्का पाटील हिनं सुवर्ण आणि रौप्य पदक पटकावलं, तर सायकलिंगमध्ये पुण्यात सराव करणारी मुंबईची आभा सोमण हिनं सुवर्णपदकाला गवसणी घातली. स्पर्धेत हरियाणा दुसऱ्या स्थानावर तर राजस्थान तिसऱ्या स्थानावर आहे. आज संध्याकाळी दिमाखदार सोहळ्यानं या स्पर्धेची सांगता होणार आहे. मुंबई सह्याद्री दूरदर्शनच्या प्रादेशिक वृत्त विभागासाठी.